नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण घटक पाहणार आहोत, तो म्हणजे आपली जी bmc ची ऍड आलेली आहे त्याच्यामध्ये कार्यकारी सहाय्यकच्या 1800 प्लस पदांसाठी वॅकन्सी आलेली आहे. तर याचा TCS च्या नवीन पॅटर्ननुसार आपल्याला बुकलिस्ट पाहिजेत आणि जर तुम्हाला या परीक्षेत जास्तीत जास्त गुण मिळवायचे असतील तर तुमच्या जवळ ही बुकलिस्ट किंवा हे बुक्स तुम्ही नक्कीच वाचले पाहिजेत. ते सर्व बुक्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते बघणार आहोत. तर व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. चला, तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की Infinity Spardha Pariksha Academy तर्फे आपली ऑनलाईन बॅच पण सुरू झालेली आहे, ॲपवर उपलब्ध आहे, तिथून तुम्ही बघू शकतात. आणि हे 1 रुपयाचं बुक नेमकं काय आहे याच्याविषयीची माहिती मी तुम्हाला थोडंसं पुढे सांगतोच लगेच. चला, तर आपल्याला 4 विषय आहेत मित्रांनो. पहिला आहे मराठी, दुसरा इंग्रजी, तिसरा GS आणि चौथा जो आहे तर तो बौद्धिक चाचणी, म्हणजेच तुम्ही त्याला रिझनिंग वगैरे पकडू शकतात. तर असे हे 4 विषय, 25-25 प्रश्न आणि 50 गुणांसाठी, म्हणजे एक प्रश्न तुमच्या 2 गुणांसाठी असणार आहे. आणि लक्षात ठेवा, फर्स्ट टाइम याला सेक्शनल टायमिंग पण आहे मित्रांनो, म्हणजे प्रत्येक याला एक सेपरेट टाइम दिलेला आहे, त्या टाइम मध्येच तो घटक तुम्हाला पूर्ण करावा लागणार आहे. मग याच्यासाठी काय केलेले, प्रत्येक विषयाचे हे करून टाकलेले, 4 गट करून टाकलेले. तर याच्यामध्ये एवढे प्रश्न मराठीचे, एवढे प्रश्न इंग्रजीचे, एवढे प्रश्न, अशा पद्धतीने सेक्शन्स जे आहेत तर ते बनवलेले आहेत. चला तर एक एक सब्जेक्ट पाहूया आणि त्या सब्जेक्टसाठी कोणतं कोणतं पुस्तक आपण वापरू शकतो ते पाहूया. बघा, मराठी व्याकरणाचा अभ्यास तुम्ही यापूर्वी जर केला असेल कोणत्याही पुस्तकातून तर तेच पुस्तक तुम्ही कंटिन्यू करा, ही तुमच्यासाठी एक विनंती आहे. तुम्ही कुठले XYZ कोणतंही पुस्तक घेतलं असेल मार्केटमधून आणि त्याच्यामधून जर तुम्ही तुमच्या मराठी व्याकरणाचा अभ्यास केला असेल, मराठी शब्दसंग्रहाचा अभ्यास केला असेल, तेच पुन्हा रिवाइज करा, नवीन पुस्तक घेऊ नका. ज्यांनी आतापर्यंत पुस्तक पाहिलेले नसतील, वाचले नसतील, तर त्यांच्यासाठी तुम्हाला माहिती आहे मोरा वाळंबेचं यांचं पुस्तक येतं, 2 पुस्तकं येतात ते आता एकाच याच्यात येतात ते 2 पुस्तकं, एक व्याकरणाचं राहतं आणि एक शब्दसंग्रहाचं राहतं. ते दोन्ही पुस्तक तुम्हाला करायचे आहेत. तसेच बाळासाहेब शिंदे सरांचं पण पुस्तक आहे, तर ते देखील तुम्ही जे आहे तर ते पुस्तक करू शकतात, ते पण छान आहे. किंवा कुठल्याही मार्केटमध्ये तुम्हाला जर वाटलं तर एखादं पुस्तक करू शकतात. मराठी व्याकरण एवढं काही अवघड येत नाही TCS pattern मध्ये. आता इंग्रजी व्याकरणाला तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, इंग्रजी व्याकरणाला जर तुम्ही कोणता क्लास केला असेल, पहिले लक्षात घ्या, तुम्ही कसं असतं काही मुलांनी इंग्रजी स्पेशल बॅच लावलेली असते, तर त्या क्लासच्या नोट्स तुम्ही सर्वात आधी रेफर करा. जर तुम्ही काहीही केलेलं नसेल तर मी तुम्हाला पहिले म्हणेल की तुम्ही TCS चे पहिले PYQ बघा.
TCS चे पहिले PYQ बघा, TCS चे PYQ solve करा. आता TCS चे PYQ कसे सॉल्व्ह कराल, तर याच्यासाठी आपल्या ऍपवर फक्त 1 रुपयात आपण ई बुकची PDF उपलब्ध करून दिलेली, त्याच्यामधून देखील तुम्ही इंग्रजीचे प्रश्न सोडवू शकतात. तसेच लक्षात घ्या मित्रांनो, इंग्रजीमध्ये सगळ्यात जास्त वेटेज हे वोकॅबला असतं. वोकॅबसाठी मार्केटमध्ये एक पुस्तक पण आहे, ब्लॅक बुक नावाचं. ब्लॅक बुक नावाचं एक पुस्तक येतं, वोकॅबसाठीच एक फेमस पुस्तक आहे, ते देखील तुम्ही रेफर करू शकतात वोकॅबसाठी, जर तुम्ही याआधी वाचलेलं असेल तर, नाहीतर TCS चे PYQ वाचा. आणि इंग्रजी ग्रामरसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे असेल, कोणतंही एक इंग्रजी ग्रामरचं पुस्तक जे आहे तर ते तुम्ही वापरू शकतात, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. इंग्रजी ग्रामरला ग्रामर ऍक्च्युली पार्ट फार कमीच येतो, ते करू शकतात. पुढे सामान्य ज्ञानसाठी तुम्ही काय करू शकता, तात्याचा ठोकळा, तात्याचा ठोकळा वापरू शकतात. किंवा ज्यांना लुसेंट वाचले त्यांनी लुसेंटचं जीकेचं जे पुस्तक आहे ते तुम्ही वाचा. किंवा एखाद्याकडे स्टेट बोर्डचे हे राहतात, स्टेट बोर्डचे पुस्तकं, त्यांचं समरी, काही नोट्स काढलेले असतात, तर त्या वाचलं पाहिजे. या तिघांपैकी तुम्ही काहीही एक जे आहे तर ते वाचू शकता. त्याच्यासाठी रिझनिंगसाठी तुम्ही काय करा, मी तुम्हाला सगळ्यात भारी सांगतो की TCS चे PYQ solve करा सगळ्यात आधी, कारण की रिझनिंग हा जो विषय असतो ना मित्रांनो, हा थोडासा आपल्या अभ्यासावर असतो, म्हणजे आपल्या आकलनावर असतो. म्हणून TCS चे PYQ पहिले करायचे. मग याच्यापैकी जो अवघड घटक तुम्हाला वाटतो ना, तर तो तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून किंवा आपल्या देखील चॅनलवर खूप सारे व्हिडिओज या संबंधी आलेले आहेत आणि येणार पण आहेत पुढं, तर ते बघू शकतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही PYQ चा अभ्यास केला आणि तुम्हाला वाटलं की बैठक व्यवस्था हा माझा सगळ्यात कमजोर आहे, माझ्याकडून पझल सॉल्व्ह होत नाही, तर त्याच्या संबंधीचे प्रश्न सॉल्व्ह करा, त्याच्या संबंधीचे तुम्ही व्हिडिओ बघा आणि त्याच्या संबंधी तुमच्याकडे नक्कीच काहीतरी पुस्तक असेल, सचिन ढवळे सरांचं असेल, सतीश वशे सरांचं असेल, कोणतंही मार्केटमधलं तुमच्याकडे पुस्तक असेल तर ते तुम्ही रेफर करू शकतात. पण मोस्ट सगळ्यात महत्वाचं काय म्हणजे तुम्ही TCS चे मागचे PYQ सोडवा मित्रांनो, कारण की त्याच्यावरच तुम्हाला अंदाज कळणार आहे की तुमचा कोणता घटक जो आहे तर तो कमजोर आहे. आणि जे घटक कमजोर असतील ना त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करा आणि त्यांचे जास्तीत जास्त रिव्हिजन तुम्हाला करायचे आहे. तर हे सर्व तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे पुस्तकं घेऊ शकतात मित्रांनो. तसेच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीने आता कमी वेळ उरलेला आहे, आता परीक्षा कधी जाहीर होऊ शकते, परीक्षा दिनांक, तर या कमी वेळेत जास्तीत जास्त तुमची तयारी व्हावी याच्यासाठी आपलं पुस्तक पण आलेलं आहे मित्रांनो, कार्यकारी सहाय्यक बघा, पदभरतींसाठी उपयुक्त एकमेव असं पुस्तक आहे. याच्यामध्ये सर्व विषय दिलेले आहेत मित्रांनो. बघा, मराठी भाषा आणि व्याकरण, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. इव्हन दो बघा bmc हा पार्ट विचारलेला आहे मित्रांनो, या परीक्षेत bmc special विषयी प्रश्न विचारले जाणार आहेत, ते देखील या पुस्तकात समाविष्ट आहेत, जे आपल्याला कोणत्याही इतर पुस्तकात आता जे सामान्य ज्ञानचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये बघायला नाही मिळणार. तर हे bmc चा पार्ट पण याच्यात आहे, चालू घडामोडीचा पार्ट पण याच्यात आहे. तर हे पुस्तक देखील तुम्ही घेऊ शकता, तुमच्या नजीकच्या बुक स्टोअरवर जा आणि सांगा की इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं कार्यकारी सहाय्यकचं पुस्तक द्या, ते पुस्तक देखील तुम्हाला जे आहे तर ते मिळून जाणार आहे. आणि या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही जे आहे तुमची चांगली तयारी जी आहे तर ते करू शकतात. राहिला विषय तुमचा PYQ चा, की PYQ सगळ्यात जास्त तुम्ही सॉल्व्ह केले पाहिजेत. तर याच PYQ साठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी कडून एक चांगला उपक्रम आहे, तो म्हणजे फक्त 1 रुपयात, फक्त रजिस्ट्रेशन फी आहे ती 1 रुपये, त्याच्यात तुम्हाला TCS चं ई बुक मिळणार आहे आणि याच्यामध्ये सर्व विषयनिहाय, घटकनिहाय PYQ तुम्हाला मिळणार आहे. आणि या जर PYQ तुम्ही व्यवस्थित पद्धतीने सोडवले तर तुम्हाला येणाऱ्या bmc परीक्षेत नक्कीच चांगले गुण जे आहे तर ते मिळतील. तुम्ही आपलं जे बुक आहे तर ते रेफर करू शकतात. आणि हे तर सगळ्यांनी केलंच पाहिजे, PYQ हे तर कंपल्सरीच आहे. आणि ज्यांना थोडा आणखी विषय कमजोर असतील तर त्यांनी ऑनलाईन बॅच नक्की बघा, आपल्या ॲपवरती उपलब्ध झालेली आहे. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.